पोरगा आता गोकुळा. आता हे जर तुम्ही घेतलं तर लोक टीका करतील, चर्चा करतील आणि विनाकारण तुमच्यावर राजकीय शिंतोडे उडवायला नको, म्हणून माझा या वर्षी करू आणि पुढच्या वर्षी तुमचा करा. वा रे वा म्हटलं. मी म्हटलं जर झाला नाही तर बाळ्या काय काय शिव्या देईल मला. आपल्या पोरग्यासाठी माझ्यावर अन्याय केला कार्यकर्त्यांना, आपल्या पोरग्यासाठी आम्हाला वाऱ्यावर सोडून दिलं. मी म्हटलं असं काय होणार नाही के पी पाटील साहेब, पाहिजे तर बँकेत तुम्ही आता चेअरमन व्हा. आणि मग ते म्हणजे विनोदात चाललं होतं आमचं, खरं के पी पाटील हे असते ना ते <laughs> बरोबर ते पकडून शू ते धरूनच आले होते तयार करून मुद्दे. बाळासाहेब पाटील चेअरमन झालेले आहेत. नवीन मुश्रीफ आणि बाळासाहेब पाटलांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. कुमार पाटलांना आता शिक्षक बँकेवर संचालक म्हणून नियुक्त केलेला आहे. पाटील सर आज तालुका जिल्हा प्राथमिक पतसंस्थेचे अध्यक्ष झालेले आहेत. संदीप शिंदे कागल तालुका प्राथमिक शिक्षकचे अध्यक्ष झाले आहेत. त्या तिघांचंही मी मनपूर्वक अभिनंदन करतो. कारण आता या शिक्षकांची फार मोठी जबाबदारी आहे हे नोंदणीमध्ये, म्हणून आपण सर्वांचं यामध्ये सहयोग फार मोठं पडायला लागलेला आहे. चेअरमन नवीन मुश्रीफला आता तुम्ही केलेला आहे. आता मी मागच्या वेळा भूमिका काय मांडली होती, आज आपल्याला वीस लाख लिटरचा टप्पा किंवा पंचवीस लाख लिटरचा टप्पा गाठायचा आहे, त्यात म्हशीचं दूध जास्त पाहिजे. आता म्हशीच्या दुधाला एवढी मागणी आहे की आपल्याला दूध कमी पडतंय. पाच लाख दूध उत्पादक आहेत आपल्या जिल्ह्यात. किती? पाच लाख. त्यांनी एक एक हरियाणाची म्हस घेतली तर किती झाला, किती झाली म्हशी? पाच लाख. एक घेतली तर पाच लाख, एक म्हस हो. पाच लाखाचं दहा लिटरचं किती दूध झालं?
पाच पंचवीस.
पाच लाखाचं पाच लाख म्हणजे कुठं गेलं बघा किती? पन्नास लाख, पन्नास लाख. मग म्हणतो पाच लाख सोडा, दोन लाख तरी घ्या. आता मी तुम्हाला सगळ्या कागल तालुक्याला सांगतो की सुपरवायझर नवीन म्हशी तुम्ही कामाला लावा, एक म्हस घ्यायला सांगा. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक अण्णासाहेब पाटील महामंडळाकडनं बिनव्याजी कर्ज त्याला देईल. आता काल दूध संघाला आम्ही चाळीस पन्नास हजार अनुदान द्यायला सांगितलंय.
म्हशीला, गायला नाही, म्हशीला. आणि ते कसं द्यायला सांगितलं आता की पहिलं वेत झालं म्हणजे आता तुम्ही म्हस आणली तर ती आता तुम्ही ब्यालेली जाताय, म्हणजे पुन्हा गाभण जाऊन ती ज्याला वेत करेल त्या वेताला पहिले पंधरा हजार द्यायचे, दुसऱ्या वेताला दहा हजार आणि राहिलेल्या तिसऱ्या वेताला राहिलेले सगळे पैसे.